आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून दोन लहान मुलं पडली खाली, गॅलरीत खेळत असताना घडला अपघात. इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून दोन लहान मुलं खाली पडल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. कॅम्प नंबर 5च्या गांधी चौक परिसरात असलेल्या हरे राम हरे कृष्णा या इमारतीच्या दुसऱ्या मजल्याच्या गॅलरीत दीपक शर्मा यांची 4 आणि 6 वर्षाची दोन नातवंड खेळत होती. यावेळी गॅलरीची ग्रिल कमजोर असल्यानं ग्रिलसोबत ही दोन्ही लहान मुलं दुसऱ्या मजल्यावरून खाली पडली. त्यात ही दोन्ही लहान मुलं गंभीररित्या जखमी झाली असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
बच्चे लोग को आज छुट्टी था, आज ईद था, उसकी वजह से छुट्टी था, नहीं तो पेपर भी उसका चालू है। आज खेल खेल में इधर कूद रहे थे खिड़की से, मजा कर रहे थे कुर्सी लेके, तो एक का हाथ फिसल गया तो उसने दूसरे को हाथ पकड़ा तो वो भी फिसल गए। अभी भगवान की कृपा से एकदम चंगे भले है, एकदम मजे में है। गैलरी से खेल रहे थे, हमारे को मालूम नहीं थे, हम भी घर में नहीं थे, हमारी मिसेज थी, उसकी दादी थी, वो भी, हम भी थोड़ा बाहर गए थे तो देखा तो गिर गए ऐसे, इसको खेल खेल में गिर गए थे। एक जन के दूसरे को हाथ पकड़ा तो बाहर आके आदमी ने उसको उठाया, सीधा हॉस्पिटल गया, अभी नॉर्मल है दोनों, उसका इलाज चालू है बस।
आज 31 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 5:15च्या सुमारास इथे बाजूला स्थित असलेल्या आपल्या ऑफिसमध्ये आम्ही बसलेलो असताना अचानक जोराचा आवाज झाला. सदर ठिकाणी बाजूलाच आम्ही धावत पोचल्या असताना माहिती पडलं तर इथे लागलेली एक ग्रिल होती जी बिल्डिंगला, त्या ग्रिलमध्ये बाहेर बाल्कनीमध्ये दोन लहान मुलं बसलेली होती. ती ग्रिल कोसळल्यामुळे ते मुलांना भरपूर मार लागला असून आम्ही बाहेर लवकरात लवकर पूर्ण टीमने पोचून त्या मुलांना दोघांना बाहेर काढले. त्याच्यामध्ये एक लहान मुलगा आहे 6 वर्षाचा व त्याची बहीण आहे, म्हणजे 4 वर्षाची लहान मुलगी आहे.
कुठच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं?
आज त्यांना गुंगीत हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे. आता त्यांची मुलाला भरपूर लागले, डोक्याला टाके वगैरे आले, दात तुटले असून मुलाचे, मुलगी सुखरूप आहे, तिलाही थोडाफार मुक्का मार आणि स्क्रॅचेस आलेले आहेत.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.